नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
एका जिलेबीने घेतला त्याच्या काकाचा जीव. उत्तर प्रदेशातील हापूर येथे किरकोळ वादातून एका तरुणाची हत्या करण्यात आली. गावातील काही प्रभावशाली लोकांवर या हत्येचा आरोप आहे. पंचेचाळीस वर्षीय संजय कश्यपला सुमारे अर्धा डझन लोकांनी इतकी मारहाण केली की त्याचा तासाभरात मृत्यू झाला, असा आरोप आहे. किरकोळ वादानंतर प्रभावशाली लोकांनी संजयवर हल्ला केला, ज्यामध्ये तो जखमी झाला, ज्याचा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी मोठ्या पोलीस बंदोबस्तासह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आहे आणि तो शवविच्छेदनासाठी पाठवला आहे आणि तपास सुरू केला आहे. ही घटना गढमुक्तेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील आथासैनी गावात घडली. किरकोळ वादानंतर गावकऱ्यांवर एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मृत संजय कश्यप त्याच्या घरापासून थोड्या अंतरावर किराणा दुकान चालवत होता. त्याचा पुतण्या सचिनही जवळच मिठाईचे दुकान चालवतो. गावातील रहिवासी राजवीर बुधवारी सकाळी सचिनच्या दुकानात गेला. जेव्हा राजवीरने मोफत जिलेबी मागितली तेव्हा सचिनने जिलेबीसाठी पैसे मागितले. त्याच्या आणि सचिनमध्ये जोरदार वाद झाला. राजवीरने सचिनवर हल्ला केला आणि त्याला अनेक वेळा चापट मारल्याचा आरोप आहे. सचिन आणि राजवीरमधील भांडण पाहून सचिनचे काका संजय यांनी मध्यस्थी केली. त्यांनी परिस्थिती शांत केली. तथापि या घटनेनंतर काही वेळातच राजवीरने सुमारे अर्धा डझन लोकांना सोबत आणलं आणि सचिनच्या मिठाईच्या दुकानात घुसून त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली, असा आरोप आहे. संजयने आपल्या पुतण्याला वाचवण्यासाठी हस्तक्षेप केला तेव्हा त्यांनी सर्वांनी त्याला लाथा आणि ठोसे मारले. त्या लोकांनी पंचेचाळीस वर्षीय संजय कश्यपला बराच वेळ मारहाण केली, ज्यामुळे तो बेशुद्ध पडला. या घटनेनंतर सर्व आरोपी गर्विष्ठ अवस्थेत घटनास्थळावरून निघून गेले. कुटुंबातील सदस्यांनी बेशुद्ध असलेल्या संजयला जवळच्या रुग्णालयात नेलं. त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला उच्च दर्जाच्या रुग्णालयात पाठवण्यात आलं. तथापि रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच संजय कश्यपचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कुटुंब हादरले आणि पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने घटनास्थळी पोहोचले. प्रत्यक्षदर्शींनी शारीरिक हाणामारीची नोंद केली. घटनेबाबत पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की गावातील दोन गटांमधील वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. वादाचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाही.
या वादानंतर संजय कश्यपची प्रकृती बिघडली आणि रुग्णालयात नेत असतानाच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की, पहिल्या दृष्टिक्षेपात शरीरावर कोणत्याही जखमा आढळल्या नाहीत. कुटुंबाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला जाईल आणि शवविच्छेदन अहवालाच्या निष्कर्षावरून पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.